जय भारत. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
सांगली मिरजेतील पूरबाधित क्षेत्रात भारतीय सेना यांच्या वतीने नागरिकांचे आरोग्य शिबीर आयोजित. माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात संभाव्य पूर परिस्थिती हाताळण्यासाठी काही महिन्यापासून नियोजन करण्यात आले होते. त्यानुसार पूर ज्या भागात येणार त्या भागात पुराचे पाणी शिरणार नाही तसे त्या भागातील नागरिकांचे स्थलांतर करून त्यांना निवारा केंद्रात सोय करणे त्याचा एक भाग होता. त्याचबरोबर त्यांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत त्याचे काटेकोर नियोजन करण्यात आले होते. त्यासाठी नोडल अधिकारी यांची नियुक्ती देखील करण्यात आली होती. सांगली मिरज पूर भागातील नागरिकांचे स्थलांतर करण्यात आले होते. Suryavanshi plot, Inamdar plot, Arwade plot, Patwardhan plot, Govardhan plot, Sainath Nagar, Magarmachh colony, Karnal road, Jagdamb colony, Pant line, Kakanagar इत्यादी ठिकाणी पूरबाधित नागरिकांचे सांगलीमधील स्थलांतर शाळा नंबर 3 व 17 तसेच 23 मध्ये करण्यात आले होते. यामध्ये 481 कुटुंब 2024 लोक स्थलांतरित झाले होते. त्यापैकी निवारा केंद्रामध्ये 55 कुटुंब 222 लोकसंख्या झाली होती. अन्य ठिकाणी 426 कुटुंब 820 लोकसंख्या स्थलांतर झालेले होते. जनावरांच्या बाबतीत 99 जनावर सांगलीसाठी मिरजमधील 248 सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात आली आहे. आज शाळा नंबर 3 व 17मध्ये भारतीय सेना वतीने पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. मेजर डॉक्टर विनय यांनी रुग्णाची तपासणी केली. मनपा आरोग्य विभागाकडील डॉक्टर वैभव पाटील, वैद्यकीय अधिकारी आदी उपस्थित होते. सर्दी, खोकला, किरकोळ आजाराचे 60पेक्षा जास्त रुग्णांनी औषधोपचार या ठिकाणी घेतले आहे. नागरिकांची सोय या ठिकाणी चांगली झाली होती, त्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले. तिरंगा न्यूज महाराष्ट्र.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.